मित्रांनो, आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे. काय नाव आहे त्याचं?
पक्षा.
पक्षा. आणि त्यासोबत पाहिलेला तो रायबा. आणि आज गाडीवर ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोराळेकर आपल्या सोबत आहेत. छोट्या ड्रायव्हर संतो ड्रायव्हरने चालवली का? संतो ड्रायव्हरने चालवली, पण नियोजन छोट्या ड्रायव्हर करतात आहेत. छोट्या ड्रायव्हर पण छोट्या ड्रायव्हर काय सांगताल, आज हे नियोजन झालं आणि आज चांगल्या गाड्या होत्या, फायनलला 2 नंबर झाला.
तसं तर बैल आमचा पहिल्यापासूनच पळतोय हो. पण जरा लयच अडचण येत होती. काय व्हायचं, आम्हाला जरा मुलांचं बळ कमी पडत होतं. बैल हा श्री साई सागराना खुडे बारामती यांचा असून आम्ही काल परवाशी श्रेयांश आणि केशव कांचन यांच्यावर उरुळ कांचन यांच्यावर करार केला बैलाचा. आज काय मोबदला, आज काय पैसे वगैरे काय घेऊन नाही. दोघांची पार्टनरशिप आहे, दोघांची मैत्री आहे. त्या मैत्रीत बैल दोघांच्या नावात पळतो. मग बैल पळवायचं ठरलं तर परवा दिवशी बैल पळवायचा, पण आज होता म्हणून नाही पळवला. मग ते म्हणले आज बैल पळवूया. मग कुठला बैल पळवायचा? हा आपल्या घरापासूनच बैल आहे पंधरातला. मला घरची म्हणून गाडी पळवूया. त्या गाडी चांगली पळाली. गटाला 3 नंबर असून पळलो आम्ही. गट काढला. सेमीला पब्लिकने पळवलं, उजव्या खान पब्लिकने सेमी पास केला आणि फायनल 1 नंबर असा तुम्ही 2 नंबर केला.
हे आता रायबाचं नियोजन कसं जुळवलेलं तुम्ही?
तो काय आपल्या इथलाच बैल आहे पंधरातला. मग त्यांचे रायबाचे मालक गणेश जगताप त्यांना रात्री फोन केला होता, पळूया. त्यांनी बी लय अडथळा आणला पण पळवलं, झालं सक्सेस.
छोटा ड्रायव्हर, आज तुम्ही का गाडी बसला नाही?
आपला लखन बी होता आणि आता हा बैल तसं तर आपला आणि संतू ड्रायव्हर दोघाचा आहे.
हा.
हे फक्त नावाला मालक राहील काय, ते फक्त खुर्ची बसणार आहेत.
हा. हा.
आपल्या इकडे हालचाल करायची, तो बैल आपलाच आहे ना.
हा.
आणि जसं मला लखनची गाडी असती तसं संतू ड्रायव्हरला बी खडक बसल्याची बाजी ग्रुपची, शंभू बाजी ग्रुपची गाडी असते ना. आज मग त्यांची बैल पळाय नाही, आपलं लखन पळवता ना. मग लखनचं म्हणजे मी आणतो, तुम्ही हाना, तुमची ती गाडी पळाय असले मी हाणतो, असं आपलं ऍडजस्ट करून चालतं का. दोघात बैल आहे ना. हे काय मालक फक्त खुर्ची बसणार आहेत.
हा, तुम्ही नियोजन सगळं तुमच्याकडेच.
तुमच्या आमच्याकडेच.
काय आज गाडी लावायला बघितला का, लाईव्ह बघितला का, फायनल कसं झालं काय?
नाही का बघितलं. आपला बैल पळतोय आपल्याला पहिल्यापासून गॅरंटी. बैल घेतला का आपण तेव्हापासून फक्त जरा प्रॉब्लेम होत, म्हणजे आम्हालाच अडचण यायची थोडी जरा, म्हणजे पब्लिक आम्हाला मनुष्यबळ कमी पडायचं. मग आज काय होतं, गाडी आणण्यात जास्त लक्ष असायचं. मग बैल पळवायला आणला की नाही का अड्ड्यातलं पावते टाकणं, निघणं, झोपणं, त्यात नाही का लय अशी चिडचिड व्हायची ना. वेळ नव्हता भेटत. त्यामुळे मग आता ह्यांचे कसे पब्लिक बळ बघून जरा आता आजचं नियोजन चांगलं झालं. आज पहिलंच मैदान आहे आणि पहिल्या मैदानात आम्ही आमचा प्रयत्न सक्सेस झाले, 2 नंबर केलाय. आम्हाला म्हणजे नाही का 1 नंबर पेक्षा जास्त आनंद आहे, कारण पब्लिकने पळून 2 नंबर केला, पब्लिकने पळून सेमी पास केलाय.
आता आज तुम्ही सांगितलं पहिल्याच मैदानात 2 नंबर झाला.
आज मला वाटतं आता हे सगळे सहकार आहेत सगळे, त्यांचा भरपूर जल्लोष असणार आहे.
नाही, बेशक, निश्चितच काय अडचण नाही. मग सांगतो का, एक नंबर पेक्षा आम्हाला जास्त आनंद आहे.
कारण कसं आहे माहिती का, आता सध्या जे बैलगाडा मालक आहे ना, गुलाल महत्वाचा आता सध्या. नंबर कोण आता हे करत नाही.
हो, 100%. नाही, 100% बरोबर की. आणि लांब आलोय हो. बैल बारामतीतून आलाय, ते उरुळकांच्या पुण्यातून आल्यात, संतोड्यावर मार्गातून, मी कोराळातून, म्हणजे लांबून आलेत ना. म्हणजे आम्हाला काय अपेक्षा नव्हती, फक्त गुलाब बैल राहावा. आणि त्यात जास्त करून बैल गुलाब तर राहिलाच, पण बैलांनी सेमी उजव्या खांदी पब्लिकने पळून काढलाय आणि फायनलला 2 नंबर डाव्या खांदी पब्लिकने पळून केलाय. म्हणजे सांगण्याचं उदाहरण तर एवढंच की आमचं बैल दोन्ही खांदी पब्लिकचा आहे आणि त्यांनी करून दाखवलं की मी दोन्ही खांदी पब्लिकने पळू शकतो. ह्यात आम्हाला जास्त आनंद आहे.
आता हे पण आहेत. काय आज सांगचाल, आज गुलाल झाला, 2 नंबरचा मानकरी झालाय बैल.
काय नाही, बरं वाटतंय. अपेक्षा होती आज गुलाल राहणार, राहिलो आम्ही.
काय घरून वगैरे फोन आले का?
आज भरपूर फोन आले, घरचे सगळे लाईव्ह चालूच होत ना. घरूनच सांगितलं 2 नंबर झालाय म्हणून आपला. घरचे सगळे लाईव्ह बघत होते.
आता घरी पण सगळे खुश असतील हा?
लय उलट घरच्यांनी बोलायला बैल घेऊन या म्हटलंय, बघू एखाद्या दिवशी आणू घरी, नाही का. आता बैल इकडे असतो यांच्या इकडे बारा.
बैलाचा मूळ विषय असा आहे की बैल आमचं एक तर मुळात खराब आहे. म्हणजे बैलाला खायला पिला सगळे आहे. पण त्याचं अंगच तसं आहे, बैल खराब राहतो. तर माणसं आम्हाला म्हणतात ना, इकडे पाठव, तिकडे पाठव, ह्याच्या पैसे सांभाळा पाठव, त्या पैसे सांभाळा पाठव. तर मी ते प्रयत्न बी केले बैल बाहेर पाठवायचा, पण बैलाच्या मालकीन बाईचा जीव बैला एवढा आहे की बैल पळून जर आला, पळाय जर आला तरी घरीच असतो ते सारखं फोनवर फोन, कुठं आलाय कुठं आलाय. म्हणजे एवढा जीव आहे म्हणून बैल काय त्यांच्याकडून कुठं जात नाही. एवढाच प्रॉब्लेम. म्हणजे घरच्या ह्यांच्या आमच्यापेक्षा घरच्याला जास्त आनंद असतो, ते लाईव्ह बघत बसतात ना.
कारण ड्रायव्हर काय माहिती का, आता सगळ्यात जास्त ना आता एवढे सगळे बैलगाडा मालक येत असतात, दिवसभर झटत असतात, त्याच्याबरोबर सगळे सहकारी असतात, ती सगळे ह्या क्षणाची वाट बघत असतात की आपल्या बैल फायनलला राहावा आणि गुलाल मिळावा.
काय असं असतंय आता, हे सगळे सहकारीत नाही, हे फक्त आजच्या दिवसापुरते आहेत. बैल 8 दिवसात एकदा पळवतो मी, एका दिवसापुरते. बाकी 7 दिवस तर बैलाला घरचेच बघतात ना. मग सगळ्यात जास्त मेहनत घरच्यांची, हे काय एका दिवसापुरतं, बस बाकी 7 दिवस तर घरचेच ना.
त्यामुळे त्यांचा आनंद खूप मोठा आहे.
मोठा मेहनत त्यांची आहे. आपली काय आहे?
हा, बरोबर बरोबर.
मेहनत त्यांची घरच्यांची. बैलाला ते पाणी खायला पियला सगळं घरचे बघतात. मग चालवणं बिलवणं, बैल असं घरच्यांना कोणाला मारत नाही काय नाही, घरचे चालवतात बिलवतात सगळं करतात, त्यामुळे आनंद आपल्यापेक्षा जास्त घरच्यांना.
आता पुढच्या मैदानात ह्या गाडीवर बसणार का कधी?
हो, 100%. तसं काय नाही, आतापर्यंत मीच बैल पळवलाय. आजच फक्त पहिला ड्रायव्हर, आजच दुसरा असेल. बैल आम्ही घेतले बसतोय ना, पहिला ड्रायव्हर असेल मला वाटतं दुसरा असेल. ते बी आता आपलं मालकच आहे बैलाचं. असं काय नाही.
होय. हे पण सहकारीच आहेत ना? काय सांगायचं, मालकच आहेत मित्रांनो. आज गुलाल झालाय.
नाही, मालक सगळेच आहेत. गुलाल झाला याच्यात आनंद आहे आम्हाला.
हा, चालतंय. असंच गुलाल करत ड्रायव्हर हे शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.